नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आली आहे. मी Expert Nutan, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज विषय आहे आपला सिनियर सिटीजनने म्हातारपणासाठी काय तरतूद करून ठेवावी आणि त्याच्यासाठी काय काय करावं जेणेकरून आपल्याला आपल्या म्हातारपणी कोणाकडेही हात पसरायची गरज लागणार नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, फक्त आपण मुलाचा विचार करत असतो, हे की नाही? फक्त मुलांचाच विचार करतो की नोकरीवर असताना की बाबा माझ्या मुलासाठी मला हे करायचं आहे, त्याला मला परदेशात पाठवायचं आहे, त्याला उच्च शिक्षित करायचं आहे, कुणाला इंजिनियर करायचं आहे, कुणाला डॉक्टर करायचं आहे, ह्याच्यासाठीच ते फक्त धडपडत असतात आणि आयुष्य त्याच्यामध्ये घालवतात. आता तर जमाना कसा आहे हे वेगळं काही सांगायची तुम्हाला गरजच नाही, कारण मुलं कर्ज काढतात आणि गोड गोड बोलून सगळं करतात आईवडिलांना की मी तिकडे गेल्यावरती तुमचं कर्ज सगळं फेडीन, असं करीन तसं करीन, बरीच आश्वासनं दिलेली असतात. हे काही वेगळं सांगायला नको, आपल्या डोळ्यासमोरचं सगळं उदाहरण आहे. आत्ताच एक बाई माझ्या ओळखीची आहे, तिने तिच्या मुलासाठी परदेशात जायला खूप मोठं कर्ज काढलेलं असतं, जवळजवळ तीस पस्तीस लाखाचं कर्ज काढून मुलाला घर गहाण ठेवून पाठवलेलं आहे. पण तिकडे गेल्यावरती मुलगा हप्ते भरतच नाही आणि आई वडील फोन केल्यावरती म्हणतात की आता मला शक्य होणार नाही, मी इकडचं बघू की तुमचं बघू, तुम्ही आता घर ते विकून टाका आणि उरलेलं कर्ज फेडा आणि बाकीचे उरलेले पैशामध्ये तुम्ही काय करताय, कसं करताय ते तुमचं तुम्ही बघा. तर त्याच्यासाठी पुढच्या स्टेज लागली की मागचा शहाणा व्हायला पाहिजे, हो की नाही? म्हणून आपल्या म्हातारपणी आपल्यासाठी आपणच तरतूद करून ठेवलेली असते, असायला हवी. कारण प्रत्येक माणूस हा गव्हर्मेंटमध्येच काम करेल असं नाही. आणि आता गव्हर्मेंटमध्ये दोन हजार पाचपासून तर अजिबात पेन्शनसुद्धा मिळत नाही, जी काय असेल ती पुंजीच मिळते, आहे की नाही? आम्ही माझे मिस्टर गव्हर्मेंटमध्ये होते तर आम्हाला पेन्शन मिळते, पण आत्ता जे नवीन रूलप्रमाणे दोन हजार पाचपासून पेन्शन बंद झाली आहे, तर पेन्शन मिळत नाही. आपण जी काही साठवून ठेवलेली पुंजी असेल त्याच्यामधूनच आपल्याला सगळं काही चालवायचं आहे. ते सुद्धा आता तर आपला गुजारा कसा पण होतो, म्हातारपणी मेन टास्क आहे की जेव्हा ॲक्च्युअल वेळ येते तेव्हा आपले पैसे आपल्याला हवे असतात. म्हणून सिनियर सिटीजन म्हातारपण मा आमच्या आपल्या माझ्यासारख्या, मी आज सत्तर वर्षाची आहे, तर मला असं वाटतं की आपण कामावर असताना जसं आपण मुलांचा विचार करतो तसा आपल्या म्हातारपणाचा विचार करून थोडी थोडी रक्कम बाजूला ठेवायला हवी. मग ती पाचशे रुपयाची का असेना, पण ती ठेवायलाच पाहिजे, जेणेकरून म्हातारपणामध्ये आपल्याला माहिती नाही आपलं म्हातारपण कसं असेल. बऱ्याच वेळेला आजार तर आजारपण तर हल्ली खूप लवकर येतात. गुडघेदुखी आहे, पाठदुखी आहे, हार्ट अटॅक आहे, डायबिटीस आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला पैशाची तरतूद असेल तरच आपलं म्हातारपण नीट जाईल, जेणेकरून आपल्याला कोणापुढे हात पसरायची गरज लागणार नाही. एवढे तरी आपल्याला पैसे असायला हवे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण हयातीत असेपर्यंत आपली प्रॉपर्टी, जी काही आपलं घर असेल ते कधीच मुलांच्या नावावर आपण करायचं नाही, अजिबात करायचं नाही. जोपर्यंत आपण जिवंत आहोत ना तोपर्यंत आपल्या जवळच आपले प्रॉपर्टी असायला पाहिजे. पैसासुद्धा थोडासा का होईना, दोन तीन लाख रुपये का असेना, पण तो आपल्याकडे असायला पाहिजे. सगळेच पैसे देऊन मोकळं व्हायचं नाही. मी अशी बरीच उदाहरणं बघितलेली आहे की पुढचं पुढे बघू, आत्ता काय ती वेळ आलेली नाही, आप आपल्या मुलाला गरज आहे ना, आपल्या मुलीला गरज आहे ना, मग ते देतात. आणि मुला मुलींची लग्नसुद्धा त्याने जर पाच लाख रुपये खर्च करून समोरच्या व्यक्तीने लग्न केलं असेल तर आपण म्हणतो मी सात लाख रुपये खर्च करून मुलाचा मुलीचं लग्न करून देईन. तर तशी त तडजोड क म्हणजे चढाओढ करू नका, त्याला काही अर्थ नाही असतं. लोकं जेवून खाऊन सगळा नजारा बघून निघून जात असतात, त्यांना काही घेणं देणं नसतं. आपला पैसा आपण कसा वापरायचा हे आपल्याला वेळीच कळलं ना तरच आपलं म्हातारपण एकदम छान जाऊ शकतं. कारण पुढे आपल्याला खूप खर्च आहेत. म्हातारपणी जो खर्च आहे ना तो आत्ता नाही आहे, कारण ते त्यावेळेस आपल्याला खरी गरज असते सगळ्याचीच. आपल्याला जमलं नाही तर एक सर कामाला बाई लावावी लागेल, आपल्याला जेवणासाठी बाई लावावी लागेल, औषधाचा खर्च आहे, राहण्याचा खर्च आहे, बरेच खर्च जे आहेत ते म्हातारपणातच लागतात. आणि त्यावेळेला आपल्याला कोणीही उभं राहत नाही. मुलं पण कधीतरी नाहीच आपल्याला हे करत, मग लाचारी पत्करावी लागते. आज माझं औषध आणलंस का, माझं आज विसरला का, अरे तुला मी कालच सांगितलं होतं, माझी संपली आहेत रे औषधं. ही काकूळ म्हणजे कळकळीची जी आहे ना आपली लाचारी, ती आपल्याला पत्करू म्हणजे आपल्याला नसावी त्यावेळेला. मग त्या ते जर ती वेळ आणायची नसेल तर आपल्याला काय करायला हवं, आपल्याला ती तरतूद आधीच करून ठेवायला हवी, हो की नाही? तर हेच सांगायचं होतं तुम्हाला की बऱ्याच गोष्टी मला व्हिडिओ असे वेगवेगळे बनवायचे आहेत तुमच्यासाठी की काय काय करायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे वगैरे. तर हे एक सिनियर सिटीजनला खूप माझं कळकळीची विनंती आहे की आपण जिवंत असेपर्यंत आपला काहीतरी एक भाग, एक रुपयामधला एक भाग तरी आपल्यासाठी ठेवायला पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे मी नवनवीन व्हिडिओ बनवते ते तुमच्यापर्यंत ताबडतोब पोचतील. तर असेच विषय घेऊन पुन्हा मी तुमच्या समोर येईन. तत्पूर्वी तुमची मी रजा घेते. Thank you so much.